जय जय रघुवीर समर्थ. माझ्या अंतर्मनात वास करणाऱ्या प्रभुरामास वंदन करून मी सुप्रतिभा अशोक निलावार, यवतमाळ, वय वर्ष 60. मी अंबज्ञ भगवद्गीता वृंदची सदस्य आहे. अनुराधाताईंनी जी आपल्यासाठी मनाच्या श्लोकाची स्पर्धा आयोजित केली आहे, ती आपल्यासाठी खरोखरच एक सुवर्णसंधी म्हणावी लागेल, कारण त्या निमित्ताने आपण थोडंसं आपल्या अंतरंगात डोकावून पाहण्याचा प्रयत्न करत आहोत. तर ह्या सुवर्णसंधीचा फायदा घेत मी मनाचा सहावा श्लोक निवडला. नको रे मना क्रोध हा खेदकारी, नको रे मना कामना विकारी, नको रे मना सर्वदा अंगीकारू, नको रे मना मत्सरू दंभवारू. यात रामदास स्वामी आपल्याला काम, क्रोध, मद, मोह, मत्सर, लोभ ह्या षडविकारांपासून दूर राहायचा सल्ला देतात. पण आपल्या व्यवहारात रोजच्या आपल्याला खरंच हे शक्य आहे का हो पूर्ण विकार सोडून देणं? पण रामदास स्वामी पुढे एका श्लोकात हे पण सांगतात की कुठल्याही गोष्टीचा अतिरेक नको. अतिलोभ, अतिकाम, अतिक्रोध हे कधीही विनाशकारी आहे, हे पुढे एका श्लोकात रामदास स्वामी सांगतात. म्हणून कुठलीही गोष्ट हाताबाहेर नाही जाऊ द्यायची. तर आता आपण क्रोधाविषयी पाहू थोडंसं. क्रोध दोन प्रकारचे असतात, एक लाभकारी क्रोध आणि एक खेदकारी क्रोध. लाभकारी क्रोध म्हणजे जेव्हा आपण कुणाच्या भल्यासाठी त्याला रागवतो किंवा आई मुलाला संस्कार देण्यासाठी, वळण लावण्यासाठी रागवते, ते झाले लाभकारी क्रोध. आणि खेदकारी क्रोध हे खूप घातक असतात. खेदकारी क्रोध केव्हा उत्पन्न होतात? जेव्हा माणसाच्या मनात विषय वासनेचे विचार उफाळून यायला लागतात आणि त्या विचारामुळे नाना प्रकारच्या इच्छा उत्पन्न होतात, अवास्तव इच्छा उत्पन्न होतात. आणि साहजिक आहे, कुठल्याही अवास्तव इच्छा माणसाच्या कधीच पूर्ण होत नाहीत आणि मग त्या अपेक्षाभंगाचं दुःख येते. मग इंद्रियावरील ताबा सुटतो, राग यायला लागतो, क्रोध यायला लागतो. आणि मग इंद्रियावरील ताबा सुटला की माणूस समोर पाहत नाही आपल्या कोण आहे काय, आदवा तद्वा बोलायला लागतो आणि वाटेल ते करतो, वाटेल त्या थराला जातो. आणि मग नंतर फक्त आणि फक्त खेद आणि पश्चाताप करण्याची वेळ त्याच्यावर येते. म्हणून रामदास स्वामी म्हणतात, नको रे मना क्रोध हा खेदकारी. भगवंतांनी पण आपल्याला भगवद्गीतेत हेच सांगितलं आहे. क्रोधात भवति संमोहन, संमोहात स्मृतिविभ्रमः, स्मृतिभ्रंशात बुद्धिनाशो, बुद्धिनाशात प्रणश्यती. क्रोधामुळे संमोहित होते मन आणि स्मृतीचा भ्रंश होतो. स्मृतिभ्रंश झाली की बुद्धीचा नाश होतो. बुद्धिनाश झाली की माणूस सारासार विचार करायचं सोडून देतो आणि अधःपतनाकडे जातो. म्हणून नको रे मना क्रोध हा खेदकारी. तसंच नको रे मना कामना ना विकारी. मनात नाना प्रकारची काम यायला लागले, विकार उत्पन्न होतात. मग आणि त्यामुळे मग मनाची चंचलता वाढते, मनाची अशुद्धता वाढते, मनात विविध प्रकारच्या कामवासना निर्माण होतात, मन अशुद्ध बनते. म्हणून नको रे मना कामनाना विकारी. मदाच्या बाबतीतही तसंच. मद म्हणजे उन्मत्तपणा, मीच बरोबर, माझंच बरोबर, मीच श्रेष्ठ, माझ्यापेक्षा सगळे तुच्छ आहेत असं समजणं लोकांना, हा उन्मत्तपणा पण नको. आणि मग हे श्रेष्ठत्व सिद्ध करण्यासाठी माणूस दंभाकडे वळतो. मग माझ्याजवळ जे नाही आहे ते दाखवण्याचा हव्यास, मग त्यासाठी कर्ज काढून जे नाही ते दाखवतो. आणि मग हे सगळं करता करता आपोआपच अधोगतीकडे जातो. आणि मग आपल्याजवळ जे नाही आणि जे दुसऱ्याजवळ आहे असं पाहिलं की मग मत्सर त्याच्याबद्दल निर्माण होतो. त्याच्या मुलाला जास्त मार्क भेटले, माझ्या मुलाला कमी मार्क भेटले, त्यांनी मोठी गाडी घेतली, त्यांनी मोठा बंगला बांधला, अमक्यानी तेव्हा एवढी प्रॉपर्टी जमावली, हे असे विचार मनात येऊन मग त्याच्याविषयी मत्सर सुरू होतो. तर हे सगळे षडविकार आपल्याला दूर ठेवता आले पाहिजे. तर हे कसं शक्य आहे? तर हे फक्त अध्यात्मामुळे शक्य आहे. अध्यात्म आणि सत्संग. सत्संगामुळे मन शांत बनते, मनात समाधानी वृत्ती वाढते. अध्यात्मामुळे मन निश्चल बनते, ठाम बनते आणि या सगळ्या षडविकारापासून आपण स्वतःला दूर ठेवू शकतो. म्हणून यासाठी आपल्याला चांगल्या ग्रंथाचे वाचन, मनन, पठन करायला हवे. चांगल्या वाचनाने, चांगल्या सत्संगामध्ये चांगल्या लोकांचे विचार ऐकल्यामुळे मनावर ताबा राहण्यासाठी खूप फायदा होतो. म्हणून रामदास स्वामी म्हणतात की हे तुमचे षडविकार म्हणजे सहा शत्रू आहेत. ह्या शत्रूंना तुम्ही दूर लोटा, त्यांना जवळ करू नका. जय जय रघुवीर समर्थ.